तर आम्ही आलेलो आहे ईश्वरपूरमध्ये. कशासाठी?
खरेदी करायसाठी, ती पण दिवाळी.
दिवाळी. आणि आमची गाडी इथं लावलेली आहे. चला चलो चलो ड्रेस लेने को.
चला चलो.
शकतोय ती उंची म्हणजे ती लहान आहे, पुन्हा जबरदस्त.
कसा दिसतोय श्रीशाला ड्रेस?
श्रीशाला आवडला मेन, कारण जास्त झुमकी पेंकी घेण्यात काय अर्थ नाही. आम्ही तिथं भरपूर आवडलाय तुला. तुम्हाला कसं वाटतंय?
मस्तच वाटतंय.
आणि पूर्ण फुल आहे ना, म्हणजे
श्रीशा इकडे बघ.
श्रीशा. आणि श्रीशाकडे हा कलर नव्हता पण देखलं ओढणी राहू दे, ती तुझं म्हणजे हे. आणि तुला नकोच वाटला तर जास्त गरमी झाली तर हे घालू पण शकतोस.
हम्म, चला आता दुर्गा,
बरोबर आहे.
दुर्गा आता
आता दुर्गा काय करते? ओळखते की हो, ओळखायचं ना वर. सगळ्याच सेमच ड्रेस आवडलाय,
दुर्गेश्वरीला पण कुठला ड्रेस आवडलाय बघा.
हाच आवडलाय. दुर्गा आरशात बघितलंस का? आवडलाय ना नक्की?
आणि हा ड्रेस श्रीशाला आवडलाय.
तिच्या बापाचा
आणि श्रीशाचा ड्रेस जो घेतलेला तो समोरून घेतला.
लोळ लोळणारी पॅन्ट पाहिजे तर नाहीये.
तर मागाचा ड्रेस केलेला आहे कॅन्सल, आता हा फायनल केलेला आहे.
होय दीदी, ह्याच्यातला तीस नंबर नाही भेटायचा.
दुर्गा हा चांगला दिसतोय बघ तुला ड्रेस.
नाही, हिचं काय झालं, तीस नंबरचा घेतला म्हणजे वाढत्या अंगाला बरा पडल. असतील ना दुर्गा?
मला पण
चला आता तर समून असा ड्रेस फायनल केलाय, कारण तिला जीन्सच घालायला आवडतं. वन पीस वगैरे चुडीदार ती घालत नाही. कसं आहे तर ह्या दोघींचा सेम आणि हिचा वेगळा.
चल
आवडले ना समू? मन रमवायचं म्हणल्यावर कुठं पण रमवू शकतो. बघू शकता तुम्ही दुर्गा आणि श्रीशा. आणि गर्दी पण बघू शकता दुकानात, केवढीच्या काय गर्दी आहे,
काय
केवढीच्या काय गर्दी आहे. आणि ह्यांनी दमलं कपडे बघून पेंगायला लागलीत.
केवढीचे काय
अजून मोठ्या झाल्यावर काय आती अवघड आहे कपडे घेताना, तेव्हा काय करशील.
तेव्हा तुम्ही पोरी स्वतः घेऊन येणार तुम्ही.
आणि सगळीकडेच गर्दी आहे. आणि ह्या समीरा मॅडम आलेल्या आहेत फायनल ड्रेस करून, खुश आहेत खुश. आता मुलींच्या कपड्यांची खरेदी झाली आणि आता आम्ही घेतलेले आहेत बांगड्या शंभर रुपयाला.
हो, तर ह्या बांगड्या घेतलेल्या आहेत. आणि समूच्या बांगड्या दाखव दीदी.
माझ्याकडे असलं होत्या.
तर ह्या समूच्या बांगड्या,
चला.
तर अशा छान छान बांगड्या पण आल्या शंभर रुपयाला कुठल्या पण. तर देवांचा फोटो, आकाश कंदील आणि असं मार्केट अजून भरपूर सजलेलं आहे. आणि आमचं हिंदी एवढं वैतागलेत की बास. ओ रांगोळीचं छाप घेऊया का काय?
मम्मा, मिमी, मम्मी.
आ, या येताना घ्यायचं बाळा. तुम्ही बघू शकता.
अरे
तर आलेलो आहे सैनिकांची खरेदी करायला, कारण मुलींनी केलेला आहे किल्ला. आणि हे आपण एवढी खरेदी केली सुद्धा, तरी किल्ल्यावर मांडल्यावर दाखवूया.
ओके.
चालते धरा ताई. ओ ताई, हो तिथनं पुढे या. तर आता करत आहे रांगोळीची शॉपिंग.
कुठला पण पाहिजे, हे पण पाहिजे.
एकच घे श्रीषा, बर दोन द्या, कमी करा दादा.
दोन
आ
एकशे सत्तर रुपये द्या, एकशे साठ रुपये द्या.
दीडशे घ्या की.
नाही एवढं नाही, खाली पडल.
हा.
तर आता सगळी दीपावलीची खरेदी झाली आणि आम्ही आलेलो आहे खायला, म्हणजे पेटपूजा करायला. तर इथं आम्ही अशा ठिकाणी आलोय जिथं सगळं अनलिमिटेड आहे, खायला तेवढं अनलिमिटेड आणि भरपूर पदार्थ आहेत. ते तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतोच. तर आता मी डबल डबल मंचुरियन घेतले, पाणीपुरी सुद्धा अनलिमिटेड आहे, त्याचबरोबर स्प्राईट कॉम्प्लिमेंटरी म्हणून देतात असंच.
होय,
आणि छान आहे.
खरं.
हा मस्त आहे.
तर विषय काय आहे? राहिले हो काय राहिले हो शिल्लक
राहिलं तिथे लिहिलंय बघा, प्लेटमध्ये अन्न शिल्लक राहिला शंभर रुपये दंड. <laughs> म्हणजे खाल्लेल्याचे डबल द्यायचे, बरोबर आहे ना? मात्र कशाला करायचं.
आणि शंभर रुपयाला अनलिमिटेड आहे. काय काय सांग.
हम्म तिथं दाखवूया.
ओके.
काय तर आता आम्ही अनलिमिटेड खाण्याचा आनंद घेतलेला आहे. तुम्ही बघ- बघू शकता पदार्थ. म्हणजे आलेल्या खाण्यात आम्ही एवढं व्यस्त झालो की आमच्या लक्षातच आलं नाही दाखवावं. तर इथं ट्रिपल राईस आहे, नूडल्स आहेत, मंचुरियन आहे, कोबी पास्ता आहे, तिकडच्या साईडला रगडा आहे पाणीपुरीचा. तिथं काय आहे हो? म्हणजे कॉर्न आहे, कॉर्न.
मक्का आहे मक्का.
हे स्वीट आणि हे असं स्पायसी पावभाजी. इथं आहेत पाव, इथं आहे दाबेली आणि इथं आहेत फ्राईज. तर एवढं सगळं आम्ही छान खाल्लं आणि त्याचबरोबर आम्हाला अशी पाणीपुरीची बकेट आलेली सगळ्यांना वेगवेगळी आणि त्यासाठीचं पाणी आणि ऑलरेडी तर रगडा आहे. आणि कसं वाटलं ह्याच विचारा की त्या हॅपी दिवाळीच्या नोट पण लिहित बसलेत.
कसं वाटलं का?
छान होतं, छान, सगळं छान होतं. चला.
तू काय लिहिलं दुर्गा? हा नाद करते बाई. गुड क्वालिटी गुड सेल. नाद करते काय? कॉपी करायची नाही. लय भारी, एकदम भन्नाट, एकदम दणका. टॉपचा विषय भागात चर्चा. लगा ऋतिक नव्याण्णव मध्ये पोट भरून विषय शेवट आहे. नाद करते का सगळे? नाद करते काय?
ईश्वर तर यायला लागते, यायला लागते. तुम्ही पण सारखं तसंच म्हणताय की हो, ही ही तुमचा आहे.
नातेच की नाद करते काय? इथं आपलं युट्यूबचं नाव टाकते आपलं.
समोर लिहिलंय. होय, टाके समोर टाका की तुम्ही.
आपला रायबा श्रीशेत. तर आम्ही काय लिहिलंय बघा, म्हणजे सेनं लिहिलंय समून आपला रायबा मित्रपरिवार महाराष्ट्र यायला लागतंय. The China town hashtag the China town.
me तुमचा डायलॉग लिहिलाय.
फुलझडी
तर आता चालली आहे फटाक्याची शॉपिंग.
फुलभाजी.
फुलझडी वेगळं आहे का?
ती वाद येत्या अशी.
वात नको
वात नको.
का? वात पाहिजे
वात घेऊया ना एकदा ट्राय.
नको नको,
घेऊया का?
ऐकू द्या.
लय दूर होतो त्याला.
होय काय?
एकदा ट्राय तर.
पेटत पेटत.
दोन दोन व्हरायटी काय?
नाही, व्हरायटी आहे ते भरपूर आहेत.
हा,
साधा साध्याच धूर होत नाही, कलरचा धूर होणार.
मग साधच द्या.
ते मोठं कितीला आहे का बाण आहे?
कशाला मोठ्या चारच येते.
मोठ्यात पाचच असते ते, चार.
तर चला आम्ही आता फटाक्याची शॉपिंग करून घेतो आणि मग तुमच्याबरोबर शेअर करतो. तर एवढं फटाके घेतलेत आम्ही, तिघींना तीन तीन सगळं. आणि पोरी म्हणलं जास्त फटाक्यावर पैसे खर्च करायला नको, होय नाही? होय नाही? होय नाही? होय. आम्ही आलो आता ह्यांना कपडे घ्यायला कासेगावमध्ये. ईश्वरपूरची खरेदी झाली आणि आता यांनी जीन्स घेतल्या, पण आता शर्ट घ्यायचे. तर ही दोन शर्ट आता गेले चेंज करायला. बघूया कुठला शर्ट आवडतो. एक भारी दिसतंय किंवा मस्त दिसतोय शर्ट.
खरं
दीदी होय तर
व्यायाम केलं चांगलं दिसणार त्याला.
होय, शर्ट बाय छान वाटतंय. आता दुसरा, तर हा दुसरा शर्ट ह्यांनी लागलेत काढायला, कारण असा कलर एक होऊन गेलाय.
व्यवस्थित.
छान वाटत, पण थोडासा ढग लांबडा आहे.
हम्म.
हा
व्हरायटी दुसरी घेऊया.
आ
पहिला घातलेला तो,
काय म्हणलं सा?
पहिला जो घातलेला तोच घेऊया मग.
चालते की. भगवान अप्पा ठीक आहे तिथं.
तिकडं आपय
झाली नाही खरेदी.
शेवट
शेवट
काय खरेदी करायला आलाय?
नाही ना, जरा मला घेऊन होते का?
<laughs>
तर फायनल झालेला आहे हा ड्रेस.
बर.
तर आता वाजलेला आहे सहा वाजून दोन मिनिट. मी उठले होते पाच वाजून तेरा मिनिटाने. खरं आज मला झालेलं आहे उठायला लेट. आणि आज आहे दिवाळी म्हणजे दीपावली. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अनेक सगळे आणि काकी इथे रांगोळी काढतात. तुम्ही बघतच आजीला.
तर पुढे तुम्ही सगळं बघून घ्या. तर मी तुम्हाला म्हणलं की बाहेरचं दाखवतो. बाय.
तर ही आहे आमची दीपावली आणि दीपावलीचे पदार्थ बघू शकता. तिखट शंकरपाळी, गोड शंकरपाळी, पुडाची करंजी, चिवडा, गुलाबजाम, चकली, सजुऱ्या, अनारसे.
आपल्या दोघींसाठी आणि खेळ दोघींचं आमचं.
आणि तुम्ही ड्रेस मगाशी घातलेलं, पप्पा मोबाईल घेऊन गेले शेडवरती.
ती तुम्ही उद्या बघा ना उद्या.
हा उद्या संध्याकाळी डबल तेच ड्रेस घालतील. आता ह्यांनी वेगळं मागच्या वर्षीचा श्रीशानं घातलाय आणि दुर्गा मामाच्या गावाला गेलेली मध्ये गणपतीत त्यावेळेस घेतलाय, बरोबर? हा
हा.
तर इथं बघू शकता सगळ्यांनी दिवाळी खाल्ली. तर साहेब मला मागं लागून लागून दिवाळीचा लाडू पाहिजे म्हणून दंगा करत होता, माझ्या अंगावर पडत होता, काय करत होता. बघू चिकू लाडू कसा खातो, तुम्हाला मी दाखवते चिकू लाडू कसा खातो. आणि हावरा आहे, त्याच्यापाशी कोण खाताना आलं की पटपट खाऊन टाकतो. हे का कसा छान छान लाडू खाल्ला चिकू, कसा खातोय लाडू, कसा लाडूच खातोय नुसतं बुंदीचं लाडू. अजून आपल्या गाईसनी नंदीसनी दिवाळी घेऊन जायचंय खायला, पण एक कळना झालं एवढं तेलकट द्यायचं का नाही ती. होय रे चिक्या, ए चिकडे, बास झाला आता. फटाका वाजते सकाळपासून खोलीत झोपलाय, आत्ता उठलाय, आता गेला बाहेर. अय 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 चिकू काय आहे? उगच नकर उगच. आता शी आल्या सू आल्या, शी सू सकाळपासून केलेले, नुसतं झोपते नुसतं झोपते. शी करून ये शी. आला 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 घरात आला. हम्म काय आ आ आ आता एक करंजी देऊया. तर पोरींच्या मैत्रिणी येऊन फराळ करून गेले त्या. कसं खातोय दिवाळी, आनंद. ए ए घाणेरड्या, कुठे टाकलंस ती?
आणि सकाळी सैनिक ठेवलेलं ह्याच्यावर, पण काय करायचं, ह्यांनी मोबाईलच घेऊन गेलं, दाखवलं नाही. रांगोळी काढल्या इथं पोरींनीच रांगोळी काढल्या. काल आम्ही छाप आणलेला रांगोळीचा, तर पोरींनी सगळं केलेलं आहे. हाऊस आहे त्यांना भरपूर. तर अशी रांगोळी इथं काढल्या. आणि आकाश कंदील तुटलेला मी जोडला रात्री. चला आता चिकूला आत नाही घेणार, कारण त्याला शी शू करून येऊ देईल. आणि गावात एक पण कोण नाही, म्हणजे फराळ वगैरे दरवर्षी करायला येतात सगळी. ह्यांचे मित्रमंडळी पण सगळी क्रिकेट खेळण्यात व्यस्त आहेत. तर तुम्ही श्री ईशा निकम यूट्यूब चॅनलवर बघणारच आहे. चला आवरूया आता, जेवण करायचं अजून मला. तर बघू शकता मुलींचं चाललेलं आहे दीपावलीचं म्हणजे फटाक उडवायचं. आणि आज आहे नरक चतुर्दशी. सकाळचा व्हिडिओ घेता आला नाही का, कारण
कारण ड्रेस दाखवला
ड्रेस दाखवला नाही, मोबाईल घेऊन गेलेत ह्यांनी. पण आता पोरी वाजवायला लागलेत.
बाई,
पाऊस वगैरे उडवलं. पाऊस झाला मी
अजून एक आहे, आणू का?
आणा आणा लवकर.
मी दाखवते.
आणि आज काही साहिल नुसतं क्रिकेटमध्येच व्यस्त आहेत, काही घरला आत्ता आलत आणि जेवायला गेलेत, कारण त्यांच्या टीमच्या मालकानं त्यांना जेवण दिले. आणि आता श्रीश आगादी पाऊस तरी ठेव खाली.
नाही तसं नाही, मी लावते.
तुम्हा सर्वांना आमच्या कुटुंबाकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ए हॅपी दिवाळी समूह म्हणा की
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी सगळ्यांना.
फोडू नको. मी मी पण लावते. थांब त्रिशा. हो लाव. हे धर इथं.
दुर्गा हॅपी दिवाळी म्हण.
हॅपी दिवाळी.
हम्म तर आता
थांब जरा.
हा लाव. तर दुर्गा पण शिकली ह्या वर्षी लावायला, मागच्या वर्षी भेट होती पण ह्या वर्षी नाही. तर आजचा व्हिडिओ इथेच संपतो. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितलं दीपावलीची खरेदी वगैरे वगैरे सगळं. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.